काँग्रेस कमजोर, बिहारच्या जनतेनं लाथाडलं, बावनकुळेंचा हल्लाबोल, राहुल गांधींच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह. चंद्रशेखर बावनकुळे यांनी बिहार विधानसभा निवडणुकीतील एनडीएच्या मोठ्या विजयावर भाष्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली डबल इंजिन सरकारने बिहारच्या जनतेचा विश्वास जिंकला आहे, असं ते म्हणाले. बावनकुळे यांनी काँग्रेस पक्षावर तीव्र टीका केली. काँग्रेसला विकासाचा कोणताही अजेंडा नसून ते केवळ जात, धर्म आणि पंथाचे राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. बावनकुळे यांच्या मते बिहारच्या जनतेने काँग्रेसला सपशेल नाकारलेलं आहे आणि त्यामुळे काँग्रेस दोन हजार एकोणतीसपर्यंत इतिहासातील सर्वात लहान पक्ष बनेल. राहुल गांधींच्या नेतृत्वावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. ई व्ही एम आणि मतदार याद्यांवर वारंवार आरोप करण्याऐवजी काँग्रेसने आत्मचिंतन करावे, असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. महाराष्ट्रातही आगामी काळात महायुतीला मोठा विजय मिळेल, असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे.
बिहारच्या जनतेचं मी आभार मानतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमारजी यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने शिक्कामोर्तब केला आहे. बिहारच्या जनतेने विकासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विश्वासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मतं दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय विजय उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ व्होट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत एन डी एला मिळालं नाही, तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमारजींना मिळताना दिसत आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदीचं नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं, भारताने ज्या प्रत्येक जनतेने स्वीकारलेलं आहे, एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झाला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.